केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज येथे केले. मराठा मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार अमोल मिटकरी, आमदार वसंत खंडेलवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांकडून राज्यमंत्र्यांचा सन्मान करण्यात आला. केंद्रीय राज्यमंत्री श्री जाधव म्हणाले की, महिला सक्षमीकरणासाठी देशात व राज्यात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार असल्याने धूरमुक्त महाराष्ट्र ही संकल्पना साकार होणार आहे. देशातील आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने सार्वजनिक आरोग्य विभागाकडून अनेक विविध महत्त्वपूर्ण योजना अंमलात येत आहेत. सामान्य नागरिकांच्या हितांसाठी व्यापक व योजना उपक्रम राबविण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शहीद जंजाळ यांना श्रद्धांजली. जम्मू काश्मीर कुलगाम जिल्ह्यातील चिनीग्राम भागात.